नमो बुद्धाय, जय भीम. तर स्वागत करते माझ्या एका आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मनुस्मृती दहन पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस संपूर्ण ऐतिहासिक, सामाजिक आणि वैचारिक माहिती आपण पाहूया. भारतीय समाजव्यवस्थेचा इतिहास पाहिला तर लक्षात येते की जात, अस्पृश्यता, अन्याय, गुलामी आणि स्त्रीदास्य यांची मुळे फार खोलवर रुजलेली आहेत. या अन्यायाला धार्मिक आधार देणारा ग्रंथ म्हणजे मनुस्मृती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अन्यायकारक विचारसरणीला फक्त शब्दांनी नव्हे तर कृतीतून आव्हान दिले. त्यातील सर्वात क्रांतिकारी कृती म्हणजे मनुस्मृती दहन. मनुस्मृती म्हणजे नेमकं काय, तर आपण पाहूया मनुस्मृतीचा परिचय. मनुस्मृती हा एक प्राचीन धर्मशास्त्रीय ग्रंथ मनु नावाच्या ऋषीने लिहिलेल्याचा हा दावा करतात. अंदाजे इसवी सन पूर्व दोनशे ते इसवी सन दोनशे दरम्यान रचना. मनुस्मृतीत काय आहे, तर मनुस्मृतीत समाजाची रचना आहे, कायदे आहेत, शिक्षा, स्त्रियांचे स्थान आहे, शूद्र व अतिशूद्रांचे स्थान यांचे वर्णन आहे. पण समस्या काय, मनुस्मृतीमध्ये काय समस्या आहे ती आपण पाहूया. मनुस्मृती वर्णव्यवस्थेला जन्म देते. ब्राह्मण श्रेष्ठ, शूद्र नीच असा विचार मांडते. अस्पृश्यतेला धार्मिक मान्यता देते. मनुस्मृतीतील अन्यायकारक विचार, शूद्राबाबतचे नियम, शूद्रांनी वेद ऐकले कानात शिसे ओतावे, शूद्रांनी वेद उच्चारले जीभ कापावी, शूद्र शिक्षणास अपात्र. स्त्रियाबाबतचे नियम, स्त्रीला स्वातंत्र्य नाही, बालपणी वडील, तरुणपणी पती, वृद्धपणी मुलगा, विधवांना हाल अपेष्टा, शिक्षण संपत्तीवर बंदी, शिक्षेबाबत अन्याय, एकच गुन्हा, ब्राह्मणाला सौम्य शिक्षा, पण जर शूद्र असेल तर त्याला कठोर शिक्षा. म्हणजेच कायद्यातही जातीवर आधारित भेदभाव होता. बाबासाहेब आंबेडकर आणि मनुस्मृती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मनुस्मृती हा ग्रंथ नसून गुलामगिरीचा जाहीरनामा आहे. बाबासाहेबांना हे स्पष्ट दिसत होते की जोपर्यंत धार्मिक आधार असलेला अन्याय नष्ट होत नाही तोपर्यंत खरी सामाजिक क्रांती अशक्य आहे. महाड सत्याग्रहाची पार्श्वभूमी. महाड चवदार तळे, अस्पृश्यांना पाणी घेण्यास बंदी. एकोणीसशे सत्तावीस चवदार तळे सत्याग्रह. बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली हजारो दलितांनी पाणी प्यायले. हा फक्त पाण्याचा प्रश्न नव्हता, तो मानवी हक्कांचा प्रश्न होता. मनुस्मृती दहनाचा निर्णय. चवदार तळे सत्याग्रहानंतर बाबासाहेबांनी ठरवले, फक्त पाणी प्यायल्याने अन्याय संपणार नाही, त्यामागील विचार जाळावा लागेल. म्हणूनच मनुस्मृती दहनाचा ऐतिहासिक निर्णय बाबासाहेबांनी घेतला. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ऐतिहासिक दिवस ठरला. ठिकाण महाड, रायगडाच्या पायथ्याशी. काय घडले? हजारो अनुयायी जमले. बाबासाहेबांनी भाषण केले.
मनुस्मृतीची प्रत सार्वजनिकरित्या जाळली. हा फक्त ग्रंथ जाळण्याचा प्रकार नव्हता, हा अन्यायाविरुद्धचा जाहीर उठाव होता. मनुस्मृती दहनाचे महत्त्व, सामाजिक महत्त्व, जातीव्यवस्थेला थेट आव्हान, अस्पृश्यतेच्या मुळावर घाव. वैचारिक महत्त्व, धर्म मानवासाठी आहे, मानव धर्मासाठी नाही. विवेक, समता, मानवता यांना प्राधान्य. राजकीय महत्त्व, दलित चळवळीला नवी दिशा, आत्मसन्मानाची चळवळ. विरोध आणि टीकाही खूप झाल्या. सनातनी संघटनाचा तीव्र विरोध, बाबासाहेबांवर टीका, धमक्या, बहिष्कार, पण बाबासाहेब डगमगले नाहीत. बाबासाहेबांचे विचार, अस्पृश्यता ही पाप नाही, ती लादली गेली आहे. समाज सुधारायचा असेल तर धर्मग्रंथाची चिकित्सा करावीच लागेल. मनुस्मृती दहनाचा आजचा अर्थ, आजही जातीवाद, स्त्री असमानता, मानसिक गुलामगिरी. मनुस्मृती दहन आपल्याला शिकवते, अन्याय सहन करू नका, प्रश्न विचारा, विवेक वापरा. मनुस्मृती दहन म्हणजे क्रांतीची ठिणगी, मानवतेचा विजय, बाबासाहेबांचा निर्भय विचार. हा दिवस फक्त इतिहास नाही, तो संघर्षाची प्रेरणा आहे. तर आपण पाहिले मनुस्मृती नेमकी मनुस्मृती म्हणजे काय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम.